पुण्यात पुढच्या बातमीकडे. पुण्याच्या येरवडा कारागृहातून आरोपीनं पलायन केलेलं आहे. खून प्रकरणामध्ये भोगत शिक्षा आणि या सगळ्या संदर्भात त्याच्यावर जन्मठेपेची शिक्षा असतानाच त्यानं कारागृहातून पलायन केलेलं आहे. अनिल पटेनिया असं या आरोपीचं नाव आहे. गेल्या सात वर्षांपासून तो खुल्या कारागृहामध्ये शिक्षा भोगत होता, मात्र आता त्यानं पलायन केलंय. रेवती हिंगवे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रेवती.
नक्कीच ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की युरो येरवडा कारागृहातून एका आरोपीने पलायन केलेलं आहे. खून प्रकरणात तो जन्मठेपेची शिक्षा भोगत होता आणि येरवडा कारागृहातून तो पळालेला आहे. अनिल मेघदास पटेनिया असं त्याचं नाव आहे. गेल्या सात वर्षांपासून तो येरवड्याच्या खुल्या कारागृहात शिक्षा भोगत होता. खरं तर ऋतुजा, ही पहिली घटना अशी नाहीये की जी येरवडा कारागृहातून आरोपी आरोपींनी पळ काढलेला आहे. खरं तर ही जवळपास वर्षभरातनं चौथी किंवा पाचवी अशी घटना असेल की जेव्हा आरोपीने येरवडा कारागृहातून पलायन केलेलं आहे. खरं तर आता हे सगळं बघितल्यानंतर असा प्रश्नचिन्ह उद्भवतो की नक्की येरवडा कारागृहाची सुरक्षा बरोबर आहे, व्यवस्थित आहे की नाही.
निश्चित रेवती, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.